हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली, मस्त झाली, पण खूप घाई गडबडीची झाली. साडी वेअर केलं आहे, बाकी काही आवरलं नाही. माझ्या ज्या छोट्या सासूबाई खूप छान साडी वेअर करतात, तर त्यासाठी मी इथं घाईने आले होते त्यांच्याकडून साडी नेसून घेण्यासाठी. पार्लरचा मेकअप करणार नाही, कारण मला सूट होत नाही. मागच्या वेळेस एका लग्नामध्ये थोडीशी माझी फसगत झाली होती, तर त्यामुळं तर आता साडी वेअर केली आणि डायरेक्टली जाते तिकडे. म्हणजे 5 मिनिटामध्ये ब्लॉग शूट करायला घ्यावा. पूर्ण बघा, गाडीची निघण्याची तयारी झाली, तेव्हा मी ब्लॉग शूट करायला घेतला. तर चला डायरेक्टली तिकडे गेल्यानंतर कुठपर्यंत तयारी आली काही सर्व दाखवते. हे आरवीचं बघा कसं चाललंय.
2 दिवसाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं उठण्याची गडबड, केलेली मस्ती, मजाक, सर्व गोष्टी. आणि आज फायनली लग्नाचा दिवस उजडला होता आणि तीच चालली होती ते तयारी. तर आता इथे घेतली होती हेअरस्टाईल करण्यासाठी. पार्लरचा मेकअप काही करणार नव्हते, कारण मी सांगितलं की मला सूट होत नाही. म्हणजे मागच्या वेळेस केलं होतं ते काहीच्या काहीच झालं होतं. जेव्हा दिराच्या लग्नामध्ये केला होता तेव्हा म्हणजे मी ओळखू पण येत नव्हते. बऱ्याच जणांनी विचारलेलं मला की साखरपुड्याला जी होती ती तूच का म्हणून. तर म्हटलं ॲटलिस्ट हेअरस्टाईल तरी करून घ्यावं. तर तीच करण्यासाठी आले होते आणि साडी वेअर करण्यासाठी घरी गेले होते. मी जसं की सांगितलं की माझे जे कपडे होते ते मी घरीच ठेवून आले होते, इथे गर्दी नको म्हणून. तर इथे प्रत्येकाचीच लगबग चालली होती आवरण्याची. कोण साडी नेसत होते, इथे आत्याचासुद्धा मेकअप चालला होता. तर तिचं मेकअप करीपर्यंत मी इथे हेअरस्टाईल करण्यासाठी घेतली होती. हेअरस्टाईल करत असताना माझ्या केसांना आपले जे स्लॅप असतात तिथे इतके जास्त चटके बसत होते. मी किती वेळा म्हटलं असेल खूप जास्त भाजल्यासारखं होतं म्हणून, कारण की घाई गडबडीमध्ये तेच चाललं होतं. 1-2 वेळा त्यांनी मला हेअरस्टाईल करून दाखवली, पहिली एक करून दाखवली, ती काही मला पटलीच नाही. म्हणजे असं काही वेगळं असं वाटतच नव्हतं. फक्त इकडून एक बट घेतली, तिच्यावरून ती चढवली, अशाच हेअरस्टाईल होतं. वेगळं असं त्याच्यामध्ये वेगळेपणा काही पाहायला भेटत नव्हतं. एक तर मला आवडत नसाव्या, दुसरं असं की ते म्हटले नाही आता हेच फॅशन आहे वगैरे, असं जे केले ते पण म्हणावे असे आवडले नाही. आता हे ते बघा चाललेले बाहेर गडबड गोंधळ. आमचं आवरेपर्यंत हे तर जे वाजंत्रीवाले होते तर ते पण आलेले होते. आता इथे आमच्या नवरदेवाची गाडीसुद्धा तयार होऊन आली होती. म्हणजेच नवरदेवाची गाडी पाठवली होती, तेच घेऊन गेले होते की फुलांनी वगैरे सजवण्यासाठी.
मला काही स्वतःला फारशा व्हिडिओ घेता आले नाही, म्हणजे कोणी तिथं छोटी बहीण दिसली की तिला जागा बाहेर काही चालले तर त्याचे व्हिडिओ घेऊन ये. आणि त्यांना जसं जमेल म्हणजे मोबाईल इकडे तिकडे हलवत वगैरे तर त्या घेत होत्या. आणि आता इथे बहुतेक जणांची गडबड सुरू झाली होती. नेहमीप्रमाणे लेटच झालं होतं, कारण आमचा जवळजवळ साखरपुडा होता 12-12:30चा टाईम आणि तो टाईम आम्ही घरीच होतो. हे तर बाहेरचा शूट काही मला घेता आला नाही. इथं दिसत असेल चुलते आणि चुलत्यांनी अशा घोंगडी वगैरे घेतलेली आहे आणि आंब्याची डाळी. तर चुलते आणि चुलते असतात तर लग्नाला जाण्या अगोदर ते देवक घेऊन जातात. तर तिकडचे व्हिडिओ काही मला घेता आले नाही. मी सांगितल्याप्रमाणे मी आतमध्ये गुंतलेली होते आणि ती काही तिकडे कॅमेरा घेऊन गेली नाही, तर ते देवक घेऊन जातात. त्याच्यानंतर पूजा वगैरे 5 पानासारखंच केलं जातं. लहान मुलींना हातामध्ये तांब्या वगैरे घेऊन जातात. कारण मला नीट आठवत नाही, फक्त केलेलं आहे, पण आपण एवढं ऑब्झर्व कशाला करतो, पण अशाच प्रकारचं काहीची पूजा केली जाते देवक घेऊन. आणि त्याच्यानंतर इथं माझी कशी बशी हेअरस्टाईल झाली, इतकी घाई लावली मला की अगं चल किती वेळ झाला आहे वगैरे असं. आणि इथं आपण म्हणतो जी चूच केली जाते तर ती करायची होती. इथं नवरदेव जाण्या अगोदर नवरदेवला अशा प्रकारे 5 किंवा 7 अशा बायकांना इथे कुंकू लावून ओवाळणी केली जाते. आणि त्याच्यानंतर हे जे कार्यक्रम आहे ते त्याला चूच करणं असं म्हणतात. नवरदेव निघण्या अगोदर इथे त्याला अशा प्रकारे मांडवात बसवलं जातं आणि जे न्हावी असतात तर त्यांना बोलवलं जातं. आणि थोडंसं एक आपल्या विधीनुसार आपण म्हणतो ना की हेअर कटिंग वगैरे असं, तर एक बट काढून त्यांनी माझ्या पुन्हा ओटीमध्ये भरले. हाच प्रकार जो आहे तो तुम्ही ह्याच्या टायमाला सुद्धा पाहिला होता, जावळाच्या टायमाला. पण हे लग्नाला जाण्या अगोदर आणि थोडंसं त्यांच्या विधीनुसार केस कटिंग करून चेहऱ्याला वगैरे असं.
त्यांची रुपयाची वाटी, त्यांची रुपयाची वाटी, त्यांची रुपयाची वाटी, त्यांची रुपयाची वाटी. त्यांचा चांदीचा वस्तारा, त्यांचा चांदीचा वस्तारा, बाळा शिरकाना नवरा, बाळा शिरकाना नवरा, बाळ शिरकाना नवरा, बाळ शिरकाना नवरा. तुमचा कराया बसला, तुमचा कराया बसला, तुमचं कराया बसला, तुमचं कराया बसला. कारे बाळा कोळंबला, कारे बाळा कोळंबला, कारे बाळा कोळंबला. साठी मपल्या रे बापासाठी, मपल्या रे बापासाठी. मपलाव बाप यावा, मपलाव बाप यावा, मपलाव बाप यावा, मपलाव बाप यावा. माझा बाप येईन, माझा बाप येईन.
आता नंतर करीन ना.
घाटावर नाला माळी, घाटावर नाला माळी, घाटावर नाला माळी, घाटावर.
इथं अशा प्रकारे नवरदेवाचे गाणे म्हटले जातात निघण्याच्या टायमाला. याला तेलवण पाडणं म्हणतात. म्हणजेच लग्ना अगोदर जे सांडगे केले जातात, पापड केले जातात, तर इथे त्याची पूजा केली जातात. सर्व गोष्टी डिटेलमध्ये नाही घेऊ शकली मगाशी सांगितल्याप्रमाणे, घाईच एवढी होती. आणि आता इथे मी माझं आवरून घेतलं होतं. हेअरस्टाईल ही अशा प्रकारे केली होती आणि आरवीचं सुद्धा आवरून घेतलं होतं आणि त्या आईने सुद्धा आवरलेलं होतं. तर वरमाई जी असते तर तिचं हिरवं पातळ असतं आणि तो भाऊ घेऊन येतो वरमाईसाठी. आणि आता इथे सर्व जाण्यासाठी निघून बसले होते, पटकन कोणाचं काही निघून होत नव्हतं. तर इथे प्रत्येकाची गडबड. आणि सर्वात महत्त्वाचं की जो पार्लरवालीचा मेकअप असतो तो इथे आमचा नवरदेवसुद्धा तयार झालेला होता. त्याची सुद्धा चाललेली गडबड गोंधळ. त्या आईने सुद्धा आवरून झालं होतं. आईचा हा गोंधळ लागला होता. आई खूप असं म्हणली होती की मुलगा असो किंवा मुलगी असो, लग्नामध्ये कुठंतरी वाईटच वाटतं, कारण की आपला मुलगा मोठा झाला ही कुठेतरी जाणीव वाटत असते.
बॅग घेणार आहे का तुम्ही?
हे वाक्य आई मला 2-3 वेळा बोलली की असं मला वाटतं की आता मोठं झालं. कंटिन्यू श्रीकांतचं काहीही असेल तर आई आई चालायचं असतं. इवन तो गाडीमध्ये बसला तेव्हा तो पण सारखं त्याचा आवाज जात असायचा, आई मी कसा दिसतोय वगैरे या सर्व गोष्टी. तर अशी आमची चाललेली लगबग. आता इथे बऱ्यापैकी आवरून झालं होतं आणि निघण्याची तयारी झाली होती. खूप जास्त गडबड. घरामध्ये जे मोठे माणसं असतात ते टायमाचे खूप पक्के, पण तरी बऱ्यापैकी लेट झालं होतं. त्यांचं हेच चाललं होतं, अरे कधी होतंय आवरून घ्या. आणि आता इथे चाललं होतं फोटो काढण्याचं काम. निघताना जे आपल्या घरातले देव असतात तर त्यांना नमस्कार वगैरे केला जातो, घरातल्या मोठ्या माणसांना नमस्कार केला जातो. आणि ते फोटोशूट सुद्धा घेत होते. तर फोटोग्राफर थोडेसे कन्फ्यूज होते की ह्या व्हिडिओ का काढतात ते. तर मी मला विचारलं सुद्धा की तुम्ही व्हिडिओ का काढताय, तर मी त्यांना सांगितलं की ब्लॉगसाठी व्हिडिओ काढते वगैरे असं. तर आता इथे त्याने देवाच्या पाया पडल्या आणि तिथून पुढे जाण्यासाठी निघाला. तिथे गेल्यानंतर सुद्धा आम्हाला समोर 2-3 फोन येऊन गेले होते की किती वेळ लागेल, काय लागेल, आम्ही येऊन पोचलो वगैरे, म्हणजेच नवऱ्या मुलीची बाजू असं. माझ्या लग्नाच्या टायमाला सुद्धा हीच धावपळ झाली होती. मिस्टरांच्या बाजूचे जे लोक होते माझ्या जवळजवळ 15-20 मिनटं अगोदर पोचले होते. 15-20 पण नाही, अर्धा तास जवळजवळ, आणि आम्हाला जाण्यासाठी लेट झाले होते. तर ते मला म्हणतात की तुमच्या घरातल्या लोकांची सवयच आहे की लेट करण्याचं सर्व गोष्टी. आणि सर्व कार्यक्रम हे एकाच दिवशी असतात, म्हणजे साखरपुडा, त्याच्यानंतर हळद आणि दुसरं की लग्न, असे 3 कार्यक्रम एकाच दिवशी असतात. आता काही त्यांच्या सोयीनुसार साखरपुडा अगोदर करून घेतात. आता हे तर बघा आत्याचा मेकअप कसं वाटतोय नक्की सांगा. तर असं. आणि कालच्याला सुद्धा कमेंट होती की ताई हळद नसते का म्हणून, तर हळद आमच्या इथं लग्नाच्याच दिवशी असते. फक्त साखरपुडा फार फार तर अगोदर केला जातो, पण हळद लग्नाच्याच दिवशी असते. तर असं आता निघण्यासाठी नवरदेव निघाला होता. इथे गाडीमध्ये निघण्यासाठी फोटो त्यांचं सेक्शन चालू होतं फोटो काढण्याचं. इथे सासूबाईंना बसवलं होतं. एक नवरदेवच्या गाडीमध्ये जाणकार व्यक्ती बसवली होती. म्हणजे जसं जसं गावाची वेश येते किंवा आपण मेन मेन ठिकाणी, तर नवरदेवावरनं आपण म्हणतो ना की घास उतारून टाकणं, तर तो टाकायचा होता. तर आई म्हटलं की तुम्ही अशा गाडीमध्ये बसा, आपण इकडे येऊन. तर त्यांना पोरी सोडून जायचं फोटो टाकायला लागले त्याच्यासाठी. आता नवरदेवाची सोडून आणि मोसंबी वगैरे नारळ लिंबू वगैरे नवरदेवावरती उतरून अशा प्रकारे गावच्या वेशीवरती टाकला जातो त्याच्यासाठी.
हा.
आणि आता बऱ्यापैकी सर्वजण निघाले होते. आणि आता इथे पोचल्यानंतर चालली होती साखरपुड्याची गडबड चालू. मी परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की मी ताटं घेऊन आली होती, तर ती अशा प्रकारे सर्व भरून घेतली जातात आणि आपल्या नवऱ्या मुलाची जी लोक लेडीज असतात तर त्यांच्या हातामध्ये दिली जातात आणि त्या ताटं वाजत आपल्याला मांडवामध्ये घेऊन जातात. तर तुमच्याकडे सुद्धा ही पद्धत आहे का साखरपुड्याला, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथंही सर्व ताटं दिली फळांची, मिठाईची, आणि इथं आता घेऊन चाललेले होते. आणि उन्हाचे बापरे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लग्न म्हटलं ह्या मे एप्रिलमध्ये तर एकदम घामाघूम होतं. त्यासाठी माझा लग्नाचा महिना जो आहे तो डिसेंबर ठेवला होता की थोडंसं वातावरण जास्त ते थंड असतं, म्हणजेच थंडीचे दिवस असतात, तर त्याच्यासाठी. पण आता तेवढं टाईम म्हटलं असतं तर ऑलरेडी खूप जास्त लेट झाला असतं. आणि मी सांगितलं की लव्ह मॅरेज असल्यामुळे लग्न लवकर आवरून घ्यायचं होतं. एखाद्या दिवशी त्यांच्या लव्ह स्टोरी नक्की सांगेल, जेव्हा ती कम्फर्टेबल असेल की थोडेसे तिचे फॅमिली इश्यूज किंवा कशामुळे तरी लग्नाची थोडीशी घाई करायला लागले. नाही तर असं त्यांचं लग्न अगोदर करायचं असं काय नव्हतं. पहिलं असं डोक्यामध्ये होतं की मयुरीचं करायचं आणि त्याच्यानंतर श्रीकांतचं करायचं. पण जाऊ दे, असं म्हणतात ना की पटकन एखाद्याचं घडून आलं की घडून येतं, असंच काही श्रीकांतचा प्रकार झाला. त्याच्यानंतर ताटं जे आहेत तर ती सर्व मांडवामध्ये घेऊन गेले. आता इथे सुरू झाला होता साखरपुड्याचा कार्यक्रम. साखरपुड्याला जे असते तर नवरीचा मामा आणि मुलाचा मामा दोघांनी मिळून सुपारी फोडली जाते, एकमेकांना मिठी मारली जाते आणि त्याच्यानंतर पेढा भरवला जातो. तर इथं हा चाललेला कार्यक्रम. आणि नवरीबाई येण्या अगोदर ज्या कलवऱ्या असतात नवरदेवाचे, म्हणजे मी आणि आत्या गेले होते. साखरपुड्याची जी साडी वेअर करायची आहे तर ती अगोदर घेऊन जातात. त्याच्याबरोबर एखादा ज्वेलरी दिली जाते, म्हणजे आपण नवरीसाठी जी केलेली होती ती. तर आता आम्ही कोणती कोणती दिली होती, आम्ही दिले होते कानातले आणि पायातले पैंजण जे असतात तर ते साखरपुड्याच्या साडीबरोबर दिले होते. पण झालं असं की जे कानातले होते ते जे कानाचे जे होल होते इतके छोटे की ते गेलेच नाही. म्हणजे संपूर्ण लग्नामध्ये तिने जे नकली कानातले असतात तर तेच घातले होते. सोन्याचे कानातले तिला काही घालणं झालंच नाही, कारण येतच नव्हतं. तर आता इथे साखरपुडा झाला, आता सगळ्यांची नजर लागली होती, तर आता नवरीबाई सुरू झाली होती.
आता इथे आमची नवरीबाई आली होती तयार होऊन साखरपुड्याची आणि जी जाळी दिली जाते केसांमध्ये घालण्यासाठी तर ते घेऊन. तर म्हटलं थोडीशी घाबरत नाही विचकत नाही तर बरं होईल, कारण मी मागच्या वेळेसही सांगितलं की थोडीशी थोडीशी नाही लहान आहे, माझ्यापेक्षाही बऱ्यापैकी लहान आहे, मयुरीपेक्षाही लहान आहे, तर त्यामुळं. तर आता इथे साखरपुड्याचा कार्यक्रम झाला होता सुरू. मयुरीलासुद्धा बऱ्याचशा गोष्टी समजून सांगितल्या, जेवढं माझ्याच्याने पॉसिबल होतं तर तेवढं, की तुझ्यापेक्षा लहान आहे त्यामुळे तू तिच्याकडनं जास्त काही अपेक्षा ठेवू नको, जेवढं तुला शक्य होईल तेवढं तू समजून घेण्याचा प्रयत्न करत जा. जेवढं मला पॉसिबल झालं तेवढं मी मयुरीला माझ्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न केला. आणि आता इथे बघा आरवी, आमच्या ह्या कलवरीचं तर काही कोणातच नव्हती, ती तिच्याच नादामध्ये एवढं तयार करून आले होती, कुठेही बसायची कुठेही फिरायची, असा गोंधळ, कपड्यांची कुठं तिची अवस्था काय. आणि आता इथे सर्व नवरीला तिथे पूजा वगैरे करून झाल्यानंतर ब्राह्मण काकांनी सांगितल्यानंतर इथं नवरदेवच्या बाजूच्या ज्या लेडीज असतात 7 9 म्हणजे प्रत्येकाच्या हिशोबाने काही काही 21 काही काही तर लाईनच लावतात, अशा प्रकारे बायका बोलवल्या जातात. तर आमच्या इथे 9 बायका बोलवल्या होत्या, त्याच्यामध्ये माझं नाव होतं, तर तेच औक्षण करण्यासाठी आता आम्ही गेलो होतो आमच्या नवरीबाईला. आत्या होती, आत्याची मुलगी होती, माझ्या सासूबाई पण होत्या, म्हणजे असे जे आपले जवळचे रिलेटिव्ह असतात तर त्यांना बोलवलं जातं. आणि इथे पेढा आणि साखर सर्वांना वाटला जातो साखरपुड्याचा. तर असा इथे साखरपुडा पण आमचा संपन्न झाला. त्याच्यानंतर नवरदेवाला सुद्धा बोलवलं जातं, त्याचेसुद्धा अशाच प्रकारे मानसन्मान केला जातो, म्हणजे औक्षण केलं जातं. ते नवरी बाजूची मुलं असतात तर ती सांगतात की कोणी करायचं काय करायचं, ही तर नावं घेतली जातात, पहिलीच लिस्ट तयार केली जाते की कोणाला औक्षण करण्यासाठी उठवायचं वगैरे, तर ह्या सर्व गोष्टी आता इथे आमचं झालं. त्याच्यानंतर त्यांच्या बाजूची जी लेडीज असते ती अशी हळदी कुंकू देत असते.
व्हिडिओ काढतात व्हिडिओ. दोन्ही याचा डान्स.
अशा प्रकारचे मान मिळतो आणि खेडच्या बाजूला सामान देत आहे रविदासजी खडीकट्टे यांचे ज्येष्ठ चिरंजीव तरुण श्रीकांत आपला या ठिकाणी सन्मान होतोय.
आता इथे श्रीकांतला बोलवलं तर त्यांचंसुद्धा एखादा वरिष्ठ व्यक्ती किंवा जे मान सन्मान केला जातो नवरदेवचा, तर तो इथे चालला होता आणि सर्व काही चाललेली होती, कारण पुढे आम्हाला हळदीची सुद्धा तयारी करायची होती. त्यासाठी पहिलं जो साखरपुडा केला जातो, त्याच्यानंतर मग फोटो वगैरे चालतात. फोटो झाल्यानंतर तिथे आल्यानंतर जेवण, जेवण झाल्यानंतर हळदीची तयारी केली जाते. आणि हळद म्हटलं की त्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी 1.5-2 तास कसेही निघून जातात. आणि हळद झाल्यानंतर पुन्हा मग लग्नाची साडी वेअर करा, नवरदेवची जी असते ती मिरवणूक चालते, म्हणजे असं हॉलच्या जवळपास मिरवणूक वगैरे चालते, तर ती सर्वसुद्धा तयारी करावी लागते. तर त्यामुळं घाई लागलेलीच होती. जे मोठे माणसं होती, पटकन आवरून घ्या, लवकर आवरून घ्या, त्यांचं कंटिन्यू मागं म्हणतात ना ढोलकी लागलेलीच होती आमच्या. तर असं तर आता इथे आमच्या नवरदेवाला सुद्धा मान सन्मान देऊन झाला. त्याच्यानंतर आता इथे एकमेकांना अंगठी घालण्याचा कार्यक्रम होता, तर तोच चाललेला होता. पण त्याच अगोदर जी नवरा नवरीच्या बाजूची वरमाई असते, तर त्यांचा असा प्रकारे मानसन्मान केला जातो. मग त्याच्यामध्ये कोणी चुलता चुलते असतात, तर ते सुद्धा वरमाई वरबापच असतात, तर त्यांना बसवलं जातं. तर इकडे गावाकडचे चुलते होते, तर त्यांना हा मान घेण्यासाठी बसवलं होतं. त्यानंतर नवरीकडच्या बाजूचे जे असतात, तर त्यांनासुद्धा अशा प्रकारे मानसन्मान घेण्यासाठी बसवलं आणि त्यानंतर मग रिंग घालण्याचा कार्यक्रम आमचा सुरू झाला. तर अशा प्रकारे लग्नाचा व्हिडिओ जो आहे तर तो उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण ऑलरेडी व्हिडिओ जे आहेत तर खूप जास्त मोठे होत आहे आणि असं नाही की एक एक पार्ट दाखवायचा म्हणून, पण यूट्यूबच असं आहे की त्याच्यामुळे माझ्या ज्या बेस्ट मुमेंट आहे किंवा ज्या आठवणी आहेत तर त्या व्यवस्थित अशा सेफ राहतील आणि सेव्ह राहतील. तर त्याच्यासाठी कारण होतं असं की एकदा मी व्हिडिओ डिलीट करायला घेतले का माझ्या पटापट सर्व व्हिडिओ डिलीट होतात एकदा मोबाईल फुल झाला की. त्यामुळं तर माझं असं असतं की यूट्यूबवरती तरी सेव्ह राहतील, म्हणूनच हा माझा प्रयत्न आहे की व्हिडिओ माझ्या इथे सेव्ह राहाव्या, सेव्ह राहाव्या आणि तुमच्याशी शेअर व्हाव्या. तर ह्याच्यासाठी आता इथे दोघांनी एकमेकांना अंगठी घातली आणि त्याच्यानंतर पुढे ते गेले फोटो काढण्यासाठी. तर आता इथे आमचा फायनली साखरपुडा तयार झाला. त्याच्यानंतर झाला हळदीचा कार्यक्रम सुरू. तर असं आजच्या व्हिडिओमध्ये हळद आणि जे साखरपुडा आहे तर त्याचा कार्यक्रम घाई गडबडीमध्ये काय बोलावं काय नाही तर ते पण सुचत नाही, कारण सकाळचा टाईम असतो माझा जॉबला जाण्याचा आणि एडिटिंग म्हटलं की त्या टाईममध्ये पण म्हटलं लग्नाचे जे व्हिडिओ आहेत तर ते पटापट होऊन जाऊ दे. लग्नाला महिना 2 महिने होतील तरी माझे तेच ब्लॉग चालतील. त्याच्यानंतर आता इथे घेतली हळद तयार करण्यासाठी. जी हळद दळली असते तर ती घेऊन येते. अशी थोडीशी पाकळणी सजवली. मधल्या टाईममध्ये जेवणसुद्धा केलं. जेवणसुद्धा खूप छान होतं, पण ते काही व्हिडिओ घेत बसले नाही, तेव्हा मोबाईल ठेवून गेले होते. आत्याने मी इथे हळदीचं ताट तयार केलं आणि आता पुढची तयारी.
झाली का हळद? बापरे, माझं कुंकू बघ. दाखव ना. छान ताट आता सजवलंय. चला बाकीची तयारी करून घेऊ.
आत्याने मी इथे हळदीची तयारी केल्यानंतर आता दोघे जण चेंज करून आले होते. तर हळदीसाठी हिरवी साडी आणि त्याच्यावरती ज्वेलरीसुद्धा आणली होती. मी मागच्या वेळेस दाखवलेली की मी जी ज्वेलरी बनवते, मध्ये टाईमात टाईम काढून ही ज्वेलरी तयार केली होती. आणि आता इथे फोटोशूट वगैरे त्यांचं झालं. तर अशा प्रकारे आणि पुढे लग्नाची तयारीसुद्धा करायची होती. पटापटच आवरायचं चाललं होतं. कोणीतरी एकजण असं मागे असतंच की लवकर आवरून घ्या, लवकर आवरून घ्या, असं गडबड करणारं. तर त्यामुळे आता इथे दोघंजण बसले. त्यानंतर दोघांनासुद्धा हळद वगैरे लावली. जेव्हा हळदीला बसले जातात तर मुंडवळी वगैरे बांधली जाते आणि ही मुंडवळी लग्नानंतर दुसऱ्या दिवशी दोघेजण एकमेकांची सोडतात. तर ते पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. दुसरं असं की मी बोलत असताना एखादं वाक्य पुन्हा पुन्हा रिपीट झालेलं असू शकतं, कारण एडिटिंग करत असताना काय सिच्युएशनमध्ये करते किंवा किती घाईमध्ये करते ते माझं मला माहिती. फक्त की लग्नाचे व्हिडिओचे आहेत तर ते लवकरात लवकर संपावे आणि लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचावे, तर ह्यासाठी माझी घाईने गडबडीने व्हिडिओ येत आहे. तर आता इथे सर्वांनी हळद लावायला घेतली. उद्या लग्नाचा ब्लॉग बघायला भेटेल. लग्नामध्ये आमच्या नवरीबाई कशी दिसत होती, कशी साडी वेअर केली होती किंवा मी काय ड्रेसिंग केलं होतं, तर ह्या सर्व गोष्टी. आणि जे संध्याकाळच्या टाईमला वरातीच्या टायमाला जे गोंधळ असतो तर ते सर्व पाहायला भेटेल. आमच्या नवरीबाईने इतकं सुंदर असा उखाणा घेतला, स्वतःनीच तयार केलेला. मी तिला म्हटले कोणी शिकवला म्हणून, तर ती म्हटले मी स्वतःनीच तयार केला आहे. प्लस सर्व तिची जी जर्नी लव्ह स्टोरी म्हणतात ना, तर त्या उखाण्यामध्ये तिने घेतलेले खूप छान असा उखाणा घेतला. सर्वांना असं नवल वाटलं की इतका सुंदर उखाणा घेतला. आणि आता इथे चालली होती एकमेकींना हळद लावण्याची गडबड गोंधळ चालू. ज्या विहीनबाई आहेत तर त्या सर्व माझ्या सासूला हळद लावत होत्या. इथे मयुरीने मी दोघींनीसुद्धा दोघांना हळद लावून घेतली आणि त्याच्यानंतर पुढे त्यांना आवरण्यासाठी पाठवलं. त्यानंतर आम्हाला स्वतःचं सुद्धा आवरायचं होतं, तर त्याच्यासाठी इथे घाई चालली होती आमची सर्व.
हळद खेळून झाली आणि आता इथे आलो होतो आम्ही स्वतःचं आवरण्यासाठी. तर इथे तेच प्रत्येक आता चेंज चाललं होतं, कोणी साडी चेंज करत होतो, कोणी हेअरस्टाईल करत होतं. तर अशी सर्व चाललेली गडबड. तर साखरपुड्यापर्यंत हळदीपर्यंत असं लग्न मस्त पार पाडलं. थोडेसे प्रॉब्लेम आले, विघ्न म्हणावं लागेल, तर ते पुढे सांगेलच की काय विघ्न आलं, पण लग्न जे आहे तर ते एकदम व्यवस्थित पार पडलं, कुठल्याही प्रकारचं काही विघ्न आलं नाही. आणि त्याच्यानंतर इथं आता लग्नाची तयारी, लग्नाची थोडीशी क्लिप व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण लग्न सोहळा कसा पार पडला तर तो नक्की पाहायला भेटेल. वरातीची पण छोटीशी व्हिडिओ त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे, कारण वरातीमध्ये एक दोन असे नमुने पाहिजे की ते पूर्णपणे एंटरटेनमेंट करणार, तेव्हा कुठं लग्नाला मजा येते. तर असंच एखादा नमुना आम्हाला सुद्धा पाहायला भेटला.
जणसंस्थितो गणपती.
इथं लग्न चाललं होतं, मंगलाष्टका वगैरे चालल्या होत्या. तर त्याच्यामध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये लग्नाचे व्हिडिओ पाहायला भेटेल. दुसरं असं की घरी गेल्यानंतर कोणत्या गेम खेळल्या जातात वरात, तर ह्या सर्व गोष्टी छोटीशी व्हिडिओ त्याच्यामध्ये. आणि इथं ह्यानी तर पूर्णपणे बाई म्हणतात ना वरातीचा आनंद घेतला होता, सर्वांना इतकं हसून हसून पोट दुखणं म्हणतात ना, असा काहीसा प्रकार झाला होता. तर चला बाई, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या अशाच नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आमचे रेग्युलर जे ब्लॉग आहेत, एकदा लग्नाचे ब्लॉग संपले की रेग्युलर ब्लॉग यायला सुरुवात होतील. तोपर्यंत बाय बाय. असेच व्हिडिओ.